नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विहिरीत लावलेल्या विद्युत मोटार पंप बाहेर काढण्यासाठी उतरलेल्या शेतकऱ्याच्या विषारू वायूमुळे मृत्यू. विहिरीत लावलेला विद्युत मोटार पंप बाहेर काढण्यासाठी विहिरीत उतरलेल्या शेतकऱ्याच्या विहिरीत निर्माण झालेल्या विषारी वायूमुळे गुदमरून मृत्यू झाला. ही घटना भंडारा जिल्ह्याच्या मरेगाव शेतशिवारात घडली. पालांदूर येथील छगन रामकृष्ण गोटाफोडे वय पंचेचाळीस वर्ष असे घटनेतील मृतक शेतकऱ्याचे नाव आहे. छगन गोटाफोडे हे अंतराम गायधनी यांच्या शेतात काही दिवसापूर्वी जिल्ह्यात सर्वत्र मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. दरम्यान अंतराम गायधनी यांच्या मरेगाव येथील शेतातील विहिरीत पावसाचे पाणी साचल्याचे आढळून आले. घटनेच्या दिवशी सकाळी सहा वाजताच्या दरम्यान गायधनी यांच्या शेतातील पाण्यात बुडून खराब झालेला मोटार पंप काढून दुरुस्त करण्यासाठी छगन विहिरीत उतरले होते. शेतकरी छगन हे विहिरीत उतरले असता यावेळी विहिरीत निर्माण झालेल्या विषारी वायूने विहिरीत त्यांचा जीव गुदमरायला लागला. यात त्यांना बाहेर निघता न आल्याने त्यांचा गुदमरून मृत्यू झाला आहे.